श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. देव म्हणतात, बाळा, स्वतःचे फक्त विचार करणारे आणि स्वतःची प्रगती साध्य करू इच्छिणारे ते शेवटपर्यंत त्यांची प्रगती साधू शकत नाहीत. ते फक्त आपल्या मतलबापुरते कार्य करण्यास इच्छुक असतात. ते कधीही पुढे जात नाहीत. जर तुमच्या मनातील विचार विस्तारित असतील, कुणाबद्दल दया भावना असेल तर देवही तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखत नाही. उलट तुम्हाला अशी मदत पुरवतो ज्यामुळे तुम्ही अधिक पुढे जावे. देव सर्व काही पाहत आहे. देवाच्या आशीर्वादात राहा. देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हा. देवावर विश्वास असेल तर माझा देव महान असे लिहायला विसरू नका. परमात्मा कधीच कुणाच्या भाग्य लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार व्यक्त करा आणि आपल्या विचारांवर आपली कृती निर्धारित करा. तुमच्या कृतीवर तुमच्या भविष्याचे सर्व काही ठरलेले आहे. देव म्हणतात, मी तुला चांगली बुद्धी दिली आहे आणि तुला सर्वतोपरी ते कार्य करण्याचे मनसुबेही दिले आहेत. मग त्या कार्यात कुणाची वाट बघत आहेस? पुढे जा, ते कार्य कर, कारण तू त्यात यशस्वी होशील यावर विश्वास ठेव. जेव्हा तू विश्वास तुझ्या स्वतःवर आणि तुझ्या दैवी शक्तीवर ठेवशील तेव्हा तुला प्रत्येक ठिकाणाहून मिळणारी मदत ही अशी असेल जी तुला दिसून येईल आणि ती घडून येईल. देव म्हणतात, नुसतं रडत बसणारे, कारणं दाखवणारे कितीतरी मिळतील, पण जे कोणी अडचणीतून मार्ग काढण्यासाठी पुढे सरसावतात त्यांना प्रत्येक कार्यात देव यशस्वी करतात. कारण ते वाटेत येणाऱ्या त्या खूप काही त्रासांनाही समोर न डगमगता पुढे जाऊन ते सर्व काही सहन करून पुढे जाण्याची क्षमता दाखवतात, तेव्हा देवही त्यांना मदत करतात. देव म्हणतात, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधी अंधारात चालावे लागत नाही. देव म्हणतात, तुमचा सन्मान करणारे आणि तुम्हाला उंच जागेवर बसवणारे तेच लोक कधीकधी तुमच्या उन्यावरही उठतात. तेच लोक तुम्हाला खाली आणू इच्छितात, कारण त्यांचे काही मनसुबे पूर्ण जर नाही झाले तर ते विपरीत वागू शकतात.
देव म्हणतात, परमेश्वर म्हणतात, अरे बाळा, नक्कीच माझी मदत तुला मिळणार आहे. तू ज्या ठिकाणी स्वतःला एकटा प्राप्त करतोस त्या ठिकाणी एकटा समजू नकोस, कारण माझे सहाय्य तुला प्रत्येक क्षणाला आहे. जर तू काळजी करत आहेस आणि निरर्थक खूप काही वेळ त्या काळजीत घालवत आहेस तर जागा हो. आज मी तुला जागा करण्यासाठी आला आहे. तुझे डोळे उघडे ठेव आणि माझी मूर्ती बघ. आज मी तुझ्यासमोर या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. तू मला स्वामी माऊली म्हणून प्रेमाने हाका मारल्या आहेस ना, मग रडत बसणे थांबव. उठ आणि जागा हो. मी तुझा हात धरला आहे. बाळा, तुला जे काही कर्म करायचे आहे त्यात तुला अनेक संकटे वाटत आहे. पुढे जाईल की नाही, मी यशस्वी होईल की नाही, अनेक प्रश्नांनी तुझे मन काहुरले आहे. पण ते सर्व काही सोडून दे आणि पुढे चालत राहा, कारण तुझ्या सुंदर मार्गावर मी तुझ्यासाठी खूप छान आशीर्वादही देत आहे. बाळा, जे आजपर्यंत कुणाला दुर्मिळ वाटत असतील तेही आशीर्वाद तुला प्राप्त होतील. मनातल्या शंका कुशंकांना आजच तिथेच सोडून दे, कारण तुझ्या मार्गावर मी तुला आशीर्वादित करत आहे. जे कोणी खोटे बोलणार आहे त्याला तेच भोगावे लागणार आहे. म्हणून खोट्यांपासून निरंतर दूर राहा. जे कोणी काही स्वीकारण्याच्या तयारीत आहे ते त्यांना स्वीकारू द्या. देव म्हणतात, मी तुझा देव आहे. जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर येणाऱ्या संघर्षांनाही घाबरू नकोस, कारण हे संघर्ष तुझी परीक्षा पाहण्यासाठी येणार आहेत. जर तू रडत मागेच थांबलास तर तुझी पुढील प्रगती थांबेल, म्हणून थांबू नकोस. बाळा, प्रगतीपथाच्या या कार्याला जर तुला पुढे चालू ठेवायचे आहे तर पुढे चालत राहा. माझा निरंतर आशीर्वाद तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. जेव्हा तुला कठीण वाटते तेव्हा माझे नाम घे. जेव्हा तुला कठीण वाटते तेव्हा माझ्याकडे ये आणि बघ, तू मला जिथे जिथे शोधत आहेस तिथे तिथे मी तुला मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, आयुष्यात खूप काही लोक येतात, काही आठवण राहतात आणि काहीचा विसर पडतो. पण जे कोणी तुमच्याकडे असे येतात ते कधीच तुम्ही त्यांना विसरू शकत नाही, कारण ते दैवी रूप म्हणून तुमच्याकडे आलेले, तुम्हाला मदतनीस म्हणून देवांनी पाठवलेले देवदूत असतात. कधीकधी तुम्ही जेव्हा काळजीत असता, खूप काही संकटात असता, तेव्हा अचानक तुमची मदत करायला देव कोणाच्या ना कोणाच्या रूपात तुमच्यापर्यंत कोणाला पाठवून तुमची मदत करतात. त्यावेळेस लक्षात ठेवा की देव प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपात तुमच्याकडे येऊन गेले आहे.
जेव्हा तुम्हाला ती मदत मिळून तुमचे कार्य पूर्ण होते, तुम्ही त्या संकटातून बाहेर येता, तेव्हा तुम्हाला लक्षात येऊ लागते की ती मदत देवानेच माझ्यापर्यंत देवाच्या रूपात पाठवली होती. होय बाळा, कारण तेच तुम्ही सत्य अनुभवले आहे. जर तुम्ही ते सत्य अनुभव केले आहेत, देवांची प्रार्थना केली आहे आणि देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे, तर आत्ताच कमेंट्समध्ये माझा देव महान, माझे स्वामी महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सर्व कुटुंबियांवर राहो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुम्ही ज्या काही प्रगतीसाठी देवाकडे प्रार्थना करत आहात ती मनोभावे करा. विश्वास ठेवा की देव तुमचं सर्व काही ऐकत आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्रात अत्यंत प्रभावी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही देवाच्या नामात असता, देवाच्या ध्यानात असता, कितीही काळ कठीण असू द्या, तरीही जर तुमचे मन देवाकडे वळले आहे, देवाच्या नामात लागत आहे, तर भिवू नका, कारण देव तुमच्या पाठीशी उभे आहेत याचा अनुभव तुम्ही करणार आहात. देवाचा साक्षात्कार तुम्हाला होईल आणि त्याच काळात तुम्ही देवाचे अनुभव प्राप्त कराल. तुम्ही त्या कठीण प्रसंगातून सहजपणे बाहेर याल, कारण देवाची दिव्य शक्ती तुम्हाला मदत करेल. ज्यांचा कुणाचा देवाच्या दिव्य शक्तीवर, स्वामींच्या अद्भुत शक्तीवर विश्वास आहे त्यांनी लिहा, होय स्वामी आई, माझा तुझ्यावर संपूर्ण विश्वास आहे, असे टाईप करायला विसरू नका. या संदेशाला एक लाईक करून तुम्ही तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत आला आहे तर तुमच्या भाग्याचे द्वार स्वामी उघडत आहेत हे विसरू नका. स्वामी माऊलीची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबियांवर हो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. कधी कधी मनाजोगते काही घडत नसेल तरीही शांत राहा, देवाचे स्मरण करा, कारण पुढील क्षणात तुम्ही तो आनंद प्राप्त कराल जो देव तुमच्यासाठी देत आहेत, जो आज तुमच्यापर्यंत नाही पण उद्या मात्र तुम्हाला मिळेल. त्यासाठी देवाला आजच स्मरण करणे सुरू ठेवा. निरंतर देवाच्या ध्यानात राहा. आपले कर्म करत असतानाही नामस्मरण सुरू ठेवा. सर्व काही शक्ती परमेश्वर तुमचे कल्याण करो. स्वामी माऊली तुमचे कल्याण करो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.